नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या तारखेपासून 75% पीक विम्याचं वितरण या सर्व जिल्ह्यामध्ये होणार आहे. याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण कोणत्या तारखेपासून होणार, कोण्या पिकासाठी होणार आणि हेक्टरी किती रुपये पीक विम्याचं वाटप त्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. म्हणजेच 75% पीक विम्याचं वितरणासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 75% पीक विम्याचं वितरण वाटप होणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला जिल्ह्याची नावाची यादी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे नाशिक, ज्याच्यामध्ये पुढचा दुसरा जिल्हा धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. याचबरोबर बीड जिल्ह्याचा समावेश याच्यामध्ये आहे. लातूर आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे. याचबरोबर <coughs> भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा याच्यामध्ये सर्व समावेश करण्यात आलेला आहे. आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की कोणत्या तारखेपासून हेक्टरी किती रुपये व कोण्या पिकासाठी वाटप होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, दुसरी अगोदर एक्स्ट्राची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या सर्व जिल्ह्याच्या यादीपैकी सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे सोलापूर <clears throat> आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. प्रामुख्याने मित्रांनो, हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचं कारण म्हणजे मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 689 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान सध्या वाटप करण्यासाठी सुरू झालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी भाग असल्यामुळे पीक उत्पादकता सुद्धा खूप कमी आलेली आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्याची अंतिम आकडेवारी पाहता आणि याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा पीक कापणी पश्चात नुकसानीचा अहवाल पाहता खूप आश्चर्यजनक आहे, खूप निराशादायक आणि खूप आश्चर्यजनक आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळामुळे नुकसान झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदान सुद्धा मंजूर करून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये आता पीक विम्याचं वितरण सुद्धा होणार आहे. मित्रांनो, याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुढचा जिल्हा जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा <coughs> 5 तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करून त्या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर करून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला तारीख सांगणार आहे, कोण्या तारखेपासून या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, जे जिल्ह्याची नाव मी तुम्हाला सांगितली त्या सर्व जिल्ह्यामध्ये 5 जून 2024 पासून, म्हणजे निवडणुकाचा निकाल 4 जून रोजी आहे आणि 5 जून 2024 पासून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, प्रामुख्याने सोयाबीन, तूर आणि कापूस या तीन पिकाचा 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे आणि 5 जून पासून ते 20 जून 2024 पर्यंत 100% पीक विम्याचं वितरण या 15 दिवसाच्या दरम्यान होणार आहे. आणि ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक व आनंदाची बातमी म्हणावी लागेल. याच्यामध्ये मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे? याच्यामध्ये ओरिएंटल कंपनीचा समावेश आहे, भारतीय कृषी विमा कंपनी आहे, HDFC Ergo General Insurance Company Limited आहे, याचबरोबर युनिव्हर्सल सोम्पिओ आहे, याचबरोबर ICICI Lombard आहे, याचबरोबर SBI life आहे, रिलायन्स जनरल आहे, युनायटेड इंडिया आहे आणि चोलामंडलम MS General Insurance Company Limited या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील मी तुम्हाला जे काही नावं सांगितले त्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचं वितरण होणार, मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. कारण की मित्रांनो, भरपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची उत्पादकता खूप कमी आलेली आहे आणि जे काही पोस्ट हार्वेस्टचा डाटा आहे, पीक कापणी पश्चात जे काही नुकसान आहे, हे सर्व अहवाल किंवा हे सर्व नुकसान पाहता विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा आता पीक विम्याचं वितरण या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता हेक्टरी जवळपास जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 40,000 रुपये पेक्षा जास्त खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि सोलापूर जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यामध्ये 20,000 ते 22,000 रुपये प्रति हेक्टर सोयाबीन या पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि सर्वात जास्त हा पीक विमा कापूस या पिकाचा येणार आहे. कापूस या पिकासाठी जवळपास 35,000 ते 45,000 रुपये प्रति हेक्टर राज्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटलेला होता त्याच शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण 5 जून पासून होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपया भेटलेला नव्हता त्या शेतकऱ्यांना सध्या पीक विम्याचं वितरण वाटप सुरू आहे, 25% अग्रिमचं वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या संदर्भात एक महत्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.